भावपूर्ण श्रद्धांजली. स्वर्गीय कैलासवासी शांताबाई संगप्पा केंगणारकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांचे दुःखद निधन झाले असून त्यांना Satyavijay News तर्फे व स्वामी परिवारतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. तसेच तमाम भारतरत्न इंदिरानगर येथील रहिवासी यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. कोटी कोटी प्रणाम. यांना भावपूर्ण श्रद्धांजली. स्वर्गीय शांताबाई संगप्पा केंगणारकर यांचे दुःखद निधन झाले असून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. स्वामी परिवाराकडून व Satyavijay News Mallayya स्वामी यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. कोटी कोटी नमन. भावपूर्ण श्रद्धांजली. Satyavijay News भावपूर्ण श्रद्धांजली. स्वामी परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. भारतरत्न इंदिरानगर रहिवासी येथून सर्व नागरिकांकडून भावपूर्ण श्रद्धांजली.